आलतो आज मुलाचा चार्जशीट घ्यायला तर आम्ही चार्जशीट घ्यायला आलतो तर आम्ही कॉपी टाकून दिलेली आला घेतला आणि आत्ता आमच्या वकील जे लढणार आहेत तर त्यांच्या जीवाला धोका आहे आणि त्यांच्या आई वडिलांना पण जीवाला धोका आहे आणि त्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही इथं आज हा आणि त्या सुरक्षेसाठी आम्ही मागणी केलेली आहे आणि आम्ही गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना पण ईमेल केलेला आहे आम्ही मा आम्ही मागणी केलेलं आहे यांच्या सुरक्षेसाठी बंदोबस्त द्यावी आणि आता जे मुलाचा जे अंतिमविधी करणार जे आहेत ते त्याच्यासाठी पण सुरक्षित द्यावी ते आम्ही हे मागणी केलेली आहे अर्ज तुम्ही आता आता आमचं हे नाही ठरलेलं अजून ते जागा कुठे आहे ते आता ते जागा आम्ही ते देतील ते आम्ही बघू आणि ते त्याच्यानंतर मग जे करायचं ते क करणार आणि आता जे आम्ही मागणी केलेले आहे त्या मागणीसाठी आम्ही इथं आलो होतो आणि आमचे चार्जशीट पण आम्ही केलेले आहे साठी काय सांगितलं तुम्ही अर्ज दाखल केला आता काय आ रक्षासाठी आम्ही जे आलेलं होत्या त्या आत्मसंरक्षणासाठी आम्ही आलो इथं की आमच्या वकिलांना पण जीवान जीवाला धोका आहे आणि त्यांच्या परिवारासाठी पण धोका आहे आणि या अण्णा अश अक्षय अण्णा शिंदे आणि त्यांच्या आईला त्यांना पण धोका आहे त्यांच्या परिवारला पण धोका तिथे सौरजिंग आम्ही आम्ही आलेलो अजून झालेला नाहीये तर आम्ही आता पोलीस तिथं जाऊ स्टेशनला मग ते बोलवलेत आम्ही तिथं बघू आणि त्याच्यानंतर काय असेल ते जा का था था जागा आम्ही बघून तर ठरू की कुठं काय करायचंय मग त्याच्यानंतर आम्ही पुढचं हे करू काल तुम्ही दाखल केलेला अर्ज पोलीस स्टेशन मध्ये काय नेमकं ते अर्ज होतो आणि कधी तुम्ही जाणार याविषयी पोलिसांची आता आता आम्हाला बोलवले आम्ही चाललो तिकडं त्याच्या संदर्भात आम्ही ते बोलणार आम्हाला त्या जागेसाठी तर आम्ही आम्हाला जागा बघण्यासाठी आम्ही जाणार आहोत अक्षयला अक्षयचा जो मृतदेह आहे त्याच दफन होणार आहे होणार आहे दफन होणार आहे त्यासाठी तुम्ही जागेची मागणी हा जागेची मागणी केलेली आहे काल पोलिसांसोबत देखील तुमची चर्चा झाली मीटिंग झाली त्यावेळेस पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं काय त्यामध्ये निर्णय झाला नाही ते बोलले की आम्ही जागा बघून तर आम्ही तुम्हाला कळून देऊ कधीपर्यंत आता आम्हाला फोन केलेला आम्ही इथून आता चाललोय निघालो आम्ही आम्ही तिथं जाऊन आता ते आम्हाला नेतील आम्हाला जागा दाखवतील मग कुठला आम्हाला जागा ते आम्ही बघणार तर आमच्या मुलाच्या बॉडी दपनवण्यासाठी तू जिथे जा जागा सुरक्षित असेल त्या जागेवरचे आम्ही हे करणार त्याला मग त्यासाठी आम्ही अर्ज केलं होतं ते आता आम्ही चाललोय तिकडं तर आम्ही जागा बघण्यासाठी आम्हाला नेणार चार दिवस तीन दिवस झालेले आहेत मृतदेह पडून आहे त्या ठिकाणी तुम्ही असं बोलत की त्याची देखील होती मात्र निर्णय घेतला जात नाहीये काय असा सगळा संताप आहे तुमचा काय असं सगळं एकंदरीत तुम्हाला वाटतं हे बघा आम्ही जे केलेले होते आता ते जागेसाठी आम्ही बोललो आता आता तेवढं आमचं झालेलं आहे तर आता आम्ही चाललो त्याच्या पुढचे काय तुम्ही आता पुढचे ते असेल ते आम्ही ते करतो आता